महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.
तालुक्यातील 107 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एका रुपयात सुमारे 500 हेक्टर क्षेत्रावर पीक दाखवून बोगस पीक विमा काढल्याचा धक्कादायक प्रकार कृषी विभागाच्या चौकशीत उघडकीस आला आहे. या पीक विम्याद्वारे सुमारे 4 कोटी रुपयांचा शासनाला गंडा घालण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यावर कृषी विभागाने शासनास अहवाल पाठवला असून पुढील कारवाई सुरू केली आहे. कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीच्या तपासाअंती असे दिसून आले की बोगस पीक विमा काढून शासनाची फसवणूक केली जात होती. त्यामुळे पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, ग्राहक सेवा केंद्राच्या संचालकांना गुन्हे दाखल करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. यावर काय कारवाई होते हे समजून घ्यायचं आहे. चालू खरीप हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली जात होती, ज्यात शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा मिळत होता. या योजनेअंतर्गत कांदा पिकासाठी प्रति हेक्टरी 81,000 रुपयांचा पीक विमा दिला जात होता. पण अर्जामध्ये मोठ्या प्रमाणावर संशय उत्पन्न झाला. त्यामुळे कृषी विभाग व पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या अर्जांची पडताळणी केली. या तपासात 71 शेतकऱ्यांनी पीक नसताना 422 हेक्टर क्षेत्रावर पीक विमा काढला. त्याचप्रमाणे 36 शेतकऱ्यांनी 78 हेक्टर क्षेत्रावर पीक घेतल्याचे दाखवलेले असताना प्रत्यक्षात त्यांचे पीक 5 एकरांवर होते. शेती महामंडळाच्या जागेवर आणि NA प्लॉटवर पीक दाखवून बोगस पीक विमा काढला गेला. या प्रकारामुळे 500 हेक्टर क्षेत्रावर पीक नसताना पीक विमा काढल्याचे स्पष्ट झाले. चौकशीसाठी संबंधित बोगस शेतकऱ्यांची नावे पीक विमा पोर्टलवरून वगळण्याचे काम सुरू करण्यात आले आहे.